नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की तुम्ही phonepe ॲपचा वापर करून mobile recharge कसे करू शकता. तुम्ही इथे बघू शकता phonepe ॲपचं navin update आलं आहे, ज्यामध्ये तुम्ही mobile recharge हे कसे करू शकता. mobile recharge करण्यासाठी तुम्हाला हे ॲप ओपन करायचे आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रिचार्ज अँड बिल्स, आपल्याला यावरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसेल mobile recharge, तुम्हाला मोबाईल रिचार्जच्या वरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर तुम्हाला त्या मोबाईल नंबरला सिलेक्ट करायचे आहे. मोबाईल नंबर सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मोबाईल नंबरची कंपनी आणि इथे मोबाईल नंबरचं सर्कल येईल. जर तुमची मोबाईल नंबरची कंपनी चुकीची आली असेल तर तुम्हाला इथे चेंजवरती क्लिक करायचे आहे आणि मोबाईल नंबरच्या कंपनीला बदलायचे आहे. यानंतर तुम्हाला इथे रिचार्ज करण्यासाठी प्लॅन दिसतील. तुम्हाला ज्या पण प्लॅनचं रिचार्ज करायचं आहे तुम्हाला त्या प्लॅनवरती क्लिक करायचे आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे खाली बघू शकता प्रोसीड टू पे, तुम्हाला या बटनावरती क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला पेमेंट करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही mobile recharge करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा.